श्री गणेशनगर वासियांचा जिव्हाळ्याचा प्रश्न सुटणार. रोहा तालुक्यात रोहा शहर आणि ग्रुप ग्रामपंचायत वरसे एकमेकांच्या शेजारील वस्ती आहे. ग्रामपंचायतमधील भुवनेश्वर गणेशनगर येथील सुमारे सतरा ते अठरा घरं रोहा शहर या हद्दीत मोडतात. यामुळे गणेशनगर नेहमीच चर्चेत राहिले. सिटी सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट एक अ हा या विभागाचा नंबर आहे. दोन हजार एकवीस साली संबंधित विभागाचे स्थानिक नगरसेवक समीर सकपाळ यांनी पुढाकार घेत या संदर्भात नगरपालिका येथे ठराव घेऊन भूमी अभिलेख यांच्याकडून या जागेची मोजणी करून घेतली होती. काही काळानंतर मुदत संपल्याने या घराचा विषय तसाच प्रलंबित राहिला. याकडे सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते रोशन चाफेकर यांनी स्वयंमताने पुढाकार घेत हा विषय पुन्हा उदयास आणलाय. नऊ फेब्रुवारीला खासदार सुनील तटकरे यांना नगरसेवक समीर सकपाळ यांनी निवेदन देत संबंधित प्रलंबित प्रश्नाचा निकाल लावावा अशी विनंती केली. त्यानंतर खासदार तटकरे यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि प्रांताधिकारी यांना हा प्रश्न लवकरात सोडविण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने चौदा फेब्रुवारीला दोन हजार एकवीस साली नगरसेवक समीर सकपाळ आणि शिल्पा धोत्रे यांनी केलेल्या मोजणीच्या अनुषंगाने रस्ता, पथदिवे आणि गटारे यांची मार्किंग करण्यात आली आहे. यामुळे लवकरच या सतरा ते अठरा वस्ती असलेल्या रहिवाशांना त्यांची स्वतःची हक्काची घरे मिळणार असे दिसून येते. यामुळे माजी नगरसेवक समीर सकपाळ आणि समाजसेवक रोशन चाफेकर यांच्या संगनमताने नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न लवकरच सुटेल असे दिसून येते. यावेळी पत्रकारांशी बोलताना समीर सकपाळ यांनी आमच्या इतक्या वर्षाच्या प्रयत्नाला यश मिळालं असे सूचित केले. तर चाफेकर यांनी आम्ही या प्रश्नाला वाचा फोडून नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय असेही सूचित केले.
नमस्कार. रोहा शहरातील गणेशनगर कालवा रोड येथील अ, सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट एक अ येथील अ, अनियमित घरांचा गेले अनेक वर्ष प्रश्न प्रलंबित आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून हे अनियमित घरं सतरा ते अठरा घरं हे नियमित करण्यासंदर्भात गेल्या अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे या मा रायगड जिल्ह्याचे महायुतीचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी तटकरे साहेबांची सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भेट घेतली, त्यांना निवेदन सादर केलं आणि त्या भेटीच्या माध्यमातून पुढे त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुद्धा रोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी एडके साहेब असतील, त्याच पद्धतीने प्रांताधिकारी खोटवड साहेब असतील, त्याच्यानंतर भूमिलेख अभि भूमी अभिलेख डिपार्टमेंटचे पाताडे साहेब, त्याच पद्धतीने कांबळे साहेब यांची भेट घेऊन आम्ही अनेक मीटिंग केल्या आणि दहा फेब्रुवारी रोजी पुन्हा एक बैठक या संदर्भात आम्ही आमची पार पडली. त्याच्यानंतर सर्व येथील जे पूर्ण घर सतरा ते अठरा जी घरं आहेत त्या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये आमची बैठक पार पडली. त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य नागरिकांना लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून जी मागे प्रथम दोन हजार एकवीस साली मोजणी झाली होती, ती मोजणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या होत्या. त्याच्यामध्ये सुधारित जो नकाशा आहे तो भेटत नव्हता. डॉक्युमेंट्स पूर्ण पाठपुराव्यामध्ये लक्षात आले आणि हे लक्षात आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना नागरिकांना त्या अधिकाऱ्यांनी दाखवलं आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा सुधारित मोजणी करण्याचे आदेश भूमी अभिलेख डिपार्टमेंटने दिले. याच्यामध्ये खासदार साहेबांचा सुद्धा याच्यामध्ये महत्वाचा वाटा आहे की त्यांनी त्या पद्धतीच्या सूचना दिल्या आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आज कांबळे साहेब असतील ते अधिकारी आज कालवा रोड गणेशनगर येथे आले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये ही मोजणी पार पडली. या मोजणीनंतर आम्हाला निश्चितपणे आशा आहे, कारण या राज्यात महायुतीचं सरकार आहे, खासदार महायुतीचे आहेत आणि या विभागाच्या या विधानसभाच्या ज्या प्रतिनिधी करतो प्रतिनिधित्व त्यांच्याकडे आहे त्या आमदार या आणि या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून आम्हाला विश्वास आहे की या नागरिकांना न्याय मिळेल आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सुद्धा पूर्णपणे शेवटपर्यंत यामध्ये पाठपुरावा करत आहोत. आज या मोजणीच्या मोजणी जेव्हा पार पडली तेव्हा माजी नगरसेविका सुद्धा इथे उपस्थित होत्या. आम्हाला निश्चितपणे यामध्ये आम्ही शेवटपर्यंत या पूर्ण प्रश्नाचा आम्ही पाठपुरावा करू. श्रेयवादाची निश्चितपणे लढाई नाही, याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्यांचा हक्काचं घर मिळावं यासाठी आमचा प्रयत्न आहे. गेले अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता, हा प्रश्न शेवटपर्यंत तडीस नाहीपर्यंत आम्ही पूर्णपणे पाठपुरावा करू. याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी लेखी स्वरूपात आम्हाला याच्यामध्ये पाठिंबा दर्शवला. लेखी स्वरूपामध्ये सगळ्यांच्या सही असतील, सगळ्यांचे नाव असेल, आम्ही प्रांताधिकाऱ्यांना पत्रसहित ते सर्व आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. सगळ्यांची उपस्थिती सुद्धा सतराच्या सतरा घरांची उपस्थिती प्रांताधिकारी डिपार्टमेंट भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये होती. त्यामुळे मला निश्चितपणे विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांना प्रेमाने हा विषय हाता हाताळू आणि त्याच पद्धतीने यांच्या सर्वांच्या साथीने खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल आणि सर्वसामान्य नागरिकांच्या या, या सर्व सहकार्याने हा प्रश्न तडीस नेण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. धन्यवाद.
एकंदरीत विषय काय आहे?
नऊ फेब्रुवारी रोजी माननीय खासदार तटकरे साहेब यांना मी आणि शिल्पाताई धोत्रे यांनी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांच्या समवेत एक निवेदन दिलं की नगरपालिकेत आम्ही असताना या संदर्भातले सर्व ठराव आम्ही केले होते. मग हनुमान नगर असेल, डोंगरी मोहल्ला असेल, कालवा रोड असेल, येथील प्रलंबित घरांचा प्रश्न मार्गी लावावा. सिटी सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट हा कालवा रोडचा नंबर आहे. दोन हजार एकवीस साली आम्ही त्या संदर्भात सर्व ठराव घेऊन नगरपालिकेचे आणि त्या भूमी अभिलेखकडून आम्ही त्या जागेची मोजणीही केली होती. ती मोजणी झाल्यानंतर काही काळ गेल्यानंतर आमची मुदत संपली, त्यामुळे तो विषय प्रलंबित राहिला होता. नऊ फेब्रुवारीला माननीय खासदार साहेबांना मी निवेदन दिलं की या प्रलंबित प्रश्नाचा आपण निकाल लावावा आणि पत्रकार सर्व आणि माझे सर्व माजी नगरसेवक यांच्या देखत तटकरे साहेबांनी प्रांत अधिकारी आणि नगरपालिकेचे सी ओ यांना आदेश दिले का हा प्रश्न ताबडतोब मार्गी लावा. दुसऱ्या दिवशी प्रांत अधिकारी आणि सी ओ वगैरेंची मीटिंग झाली आणि आज चौदा तारखेला त्या कालव्याची मोजणी करायला भूमी अभिलेखचे अधिकारी आले. पण त्यांनी असं सांगितलं का नशिबाने दोन हजार एकवीस साली जी तुम्ही मोजणी केली होती त्याचा नकाशा आम्हाला मिळालेला आहे. फक्त आज रस्ता, लाईटचे पोल आणि गटार एवढीच मार्किंग करायची आहे. त्याच्यामुळे दोन हजार एकवीस साली आम्ही केलेल्या मेहनतीचं फळ आज आपल्याला दिसून येणार आहे. सतरा लोकांना आपली हक्काची घरं मिळावीत हाच आमचा त्याच्या मागचा, मी शिल्पाताई धोत्रे, संतोषजी पोटफोडे माजी नगराध्यक्ष यांचा एवढाच फक्त विचार आहे. गेले पाच वर्ष मी रोहा अष्टमी नगरपालिकेत माननीय खासदार तटकरे साहेब, मा मंत्री, माजी मंत्री, आत्ताच्या बालविकास मंत्री नामदार आदितीताई तटकरे, माजी आमदार आणि तरुणांचे लाडके अनिकेतभाई तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पाच वर्ष रोह्यातली अनेक विकास कामं केली आणि सातत्याने त्यांनी आम्हाला सर्व बाबतीत सहकार्य केलं. आमची मुदत जरी संपून तीन वर्ष झाली असेल तरी रोहा नगरपालिकेची कामं आम्ही त्यांना सुचवली, विनंती केली का ते करत असतात. आम आम्ही त्यांना नेहमीच धन्यवाद देतो. या कामात पण पेंडिंग असलेलं काम किंवा प्रलंबित असलेलं दोनशे अडुसष्टचं काम त्यांनी केलं. काल रात्री मी आणि शिल्पा धोत्रेंना तिथल्या स्थानिक रहिवाशांनी कालवा रोड येथे बोलवलं होतं. आम्ही त्यांची मीटिंग घेतली आणि त्यांना आश्वस्त केलं का कुठल्याही परिस्थितीत आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. आणि सि सिटी सर्वेवाल्यांनी पण म्हणजे भूमी अभिलेखवाल्यांनी हा प्रश्न दोन हजार एकवीस सालचा नकाशा मिळाल्यामुळे आता सोपा झालेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न आता मार्गी लागेल आणि ह्या कामाचं श्रेय घेण्याचं कुणीही प्रयत्न करू नये. सतरा जणांना स्वतःची घरं, हक्काची घरं मिळावीत, हाच आपला उद्देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याची काही अडचण नाही, पण दोन हजार एकवीसचं तुम्ही शोधला त्याबद्दल तुमचा आम्ही आभारी आहोत.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
हा, आणि हे करून द्या, काही प्रॉब्लेम नाही. हे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.